मी नारळाचा शाळचा धंदा करते ब्रिज खाली, कुंभारीच्या ब्रिज खाली. मी धंदा टाकल्यावर ते पारदेवीचे लोक घरी येऊन म्हणतात, आम्ही केलेला धंदा तुम्ही करायचा नाही, तुमचा बापाचा आहे का हे सगळं मड्डी वस्ती आमचा आहे म्हणून सांगतात त्यांनी. आम्ही करून खायचं नाही का त्यांनी त्यांनीच करून खाऊ दे का?
त्या दिवशी रात्री नेमकं काय घटना घडली होती?
आणि आमचे लोक काय बी नाही, दिवसा त्यांनीच येऊन आमच्या जाग्यामध्ये आमचा जागा आहे म्हणून त्यांनी दंड दाबून पण आमच्या माणसाला दोघाला मारले चपल्याने, बाई गडी सगळे येऊन मारले त्यांनी. मारून अजून त्यांनीच एवढा सगळा खेळ केला त्यांनी. अजून सगळं
तुमच्यातला एक कोणतरी व्यक्ती त्यांच्या स्मशानभूमीची जागा आहे म्हणे, तिथे नेऊन कचरा टाकलेत म्हणे तुमचे कोणतरी.
चल बंद कर.
काही काहीच टाकलेलं नाहीये. ते सगळं त्यांनी स्वतः मारून घेतात. हा, ते लोक
आम्ही भिवून मारतो.
चलो.
स्वतः मारून घेतात पोलीस स्टेशन.
शिरीष पाटील कुंभारी काय, मी माजी सभापती मंडळी सर्व येते. आम्ही सर्व त्यांना सर्व फॅसिलिटी दिल्या, आमच्या ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आहे, त्यासाठी सर्व केलं आहे. कारण काय तर जरा किरकोळ ह्याच्यामुळं जरा हे झाले, त्यांनी काय घरला झोपडपट्टी आणि हे दोन्ही समाज आहे, तिथं येऊन जरा त्रास देतात किराणा दुकानला, ह्याला मारते, कुठलं तर शेळी घेऊन जाते, दवाखान्याला जाताना त्यांना काय तर हिसकावून घेते असं त्यांना पण विचारा तुम्ही, त्यांना पण माहिती हे काय पाच सहा वर्ष पाच सहा वर्ष झालं आहे
हे किती वर्षापासून असं सुरू आहे? या संदर्भात तुम्ही पोलिसांत वगैरे तक्रार वगैरे दाखल
दिलंय, तर त्यांनी घेत नाही, ॲक्शन घेत नाही, काय त्यासाठी राहिले. बघू बघू बोलू करू, जागेचं भांडण ते ग्रामपंचायतकडे जावा असं म्हणते. तर आता बोललो साहेबांना, तुमचं काय तक्रार असेल सर्व आम्हाला द्या, आम्ही घेतो, सॉल्व करू म्हणून सांगितलं.
आता तुमची मागणी काय नेमकी?
मागणी काय, गाव शांत, गाव शांत राहावं हेच आम्हाला मागणी काय नाही.
गाव शांत राहायला पाहिजे.
आम्ही पण गावात होतो, त्यांनी पण गावातच राहू दे, भाव सारखं राहायचा आमचा विचार. हा.
ओके.